मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील तिडीपिंपळगाव येथील एका पासष्ट वर्षीय शेतकऱ्याने सततची नापिकी आणि बँकेचे घेतलेले कर्ज कसे फेडावे या विवंचनेत फवारणीचे औषध पिल्याने उपचारादरम्यान गुरुवार सतरा जुलै रोजी पहाटे चार वाजता निधन झाले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील तिडी पिंपळगाव येथील शेतकरी सोपानराव ज्ञानोबा बोराडे वय पासष्ट वर्ष यांनी पाथरी येथील भारतीय स्टेट बँकेचे पन्नास हजार रुपये कर्ज घेतले होते. ते कसे फेडावे तसेच सतत होणाऱ्या नापिकीमुळे चिंतेतच पंधरा जुलै रोजी रात्री नऊ वाजता फवारणीचे औषध घेतल्यानंतर त्यांना सेलू येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्यांना लगेचच परभणी येथील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. गुरुवार सतरा जुलै रोजी पहाटे चार वाजता त्यांचे उपचारादरम्यान निधन झाले. संदीप सोपानराव बोराडे वय एकोणतीस वर्षे, राहणार तिडी पिंपळगाव यांनी दिलेल्या खबरेवरून कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहे. मयत सोपानराव बोराडे यांच्या पार्थिवावर आज गुरुवारी दुपारी चार वाजता तिडी पिंपळगाव या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, सुना, दोन विवाहित मुली, जावई असा परिवार आहे. मयत सोपानराव बोराडे यांच्या निधनाने पिं तिडी पिंपळगावसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. राजहंस दूध म्हणजे ग्राहकांचा विश्वास. Narayani matching centre, Mondha, Selu.